नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका म्हणजे घरोघरी मातीच्या चुली. या मालिकेतील ट्विस्ट आणि टर्न सध्या चर्चेत आहे. ऋषिकेशची आई पार्वती म्हणून ऐश्वर्याने वेगळीच व्यक्ती घरात आणली आहे. जानकीला ती व्यक्ती ऋषिकेशची आई नाही असा संशय आहे. त्यातच आता मालिकेत नवीन ट्विस्ट येणार आहे. मालिकेत पाहायला मिळते की पार्वती म्हणून घरात आलेली बाई जानकीची खरी आई आहे हे ऐश्वर्याला कळतं. तर जानकी ऋषिकेश आणि पार्वतीची डी एन ए टेस्ट करायचं ठरवते. त्यातच आता मालिकेत नवीन ट्विस्ट आला आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की ऋषिकेश जानकीला डी एन ए रिपोर्ट देतो आणि यावरून सिद्ध होतं की ही माझी आई पार्वतीच आहे असं म्हणतो. त्यावर जानकी हे रिपोर्ट या बाईनेच बनवले असतील असं म्हणते. तेव्हा ऋषिकेश तिला अडवतो. माझ्या आईला विरोध करण्यापूर्वी तुला माझा सामना करावा लागेल असं म्हणतो. हे बघून ऐश्वर्या खुश होते. मालिकेच्या या प्रोमोवर प्रेक्षकांनी टीका केली आहे. यापेक्षा लहान मुलाचं कार्टून तरी बरं असतं. मला तर असं वाटतंय कधी कधी या असल्या मालिका बघण्यापेक्षा ते लहान मुलांचं कार्टून बघत बसलेलं बरं. काय फालतूगिरी लावली. लेखकाच्या घरची खरी स्टोरी आहे, त्यामुळे बिचाऱ्याची अवस्था वाईट आहे. असल्या मातीच्या चुली त्याच्याच घरात असाव्यात. अरे त्या ऐश्वर्याला दुसरं काम नाही का? किती कटकारस्थान करते. अशा कमेंट्स करत प्रेक्षकांनी त्यांचा वैताग व्यक्त केला आहे. तर पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली.